लाल गोरा, Red heifer. Red heifer, लाल गोरा जो आहे तो सर्वात महत्त्वाचा सॅक्रिफाईस आहे, खूप महत्त्वाचा आहे. आपण बघतो की मेंढरं आणि कबूतर आणि बाकीच्या प्राणी, शुद्ध प्राणी त्या वेदीवरती जुन्या काळामध्ये अर्पण केले जात होते, आजपासून 4-5 हजार वर्ष पहिले. पण त्याच्यामधला एक प्रामुख्याचा होता ना, व्हेरी इम्पॉर्टंट, फर्स्ट सॅक्रिफाईस, जो पहिला पहिला असायचा, तो खूप महत्त्वाचा असायचा, तो असायचा Red Hyper, लाल गोरा. लाल गोराचा बली हे अर्पण केल्यानंतर पूर्ण अर्पण ते करायचं, त्याला वेदीवर ठेवून त्याला होमबली करायचे आणि त्याला कापल्यानंतर, त्याला वेदीवर ठेवल्यानंतर त्याला विस्तवाने आग लावायची आणि त्याला पूर्ण जाळून टाकायचे. मग त्याची राख जी असायची ती घ्यायचे ते आणि त्याची राख घेऊन ते एका बरणीमध्ये, पाकिटमध्ये, बॅगमध्ये भरून ठेवायचे आणि ते लांब ठेवायचे. आणि मग ज्यावेळेस याजक लोकांचं शुद्धीकरण करायचं टाईम असं, याजकांना शुद्धीकरण करायचं, तर त्यांना त्यांची काम करायचं, तर त्यावेळेस ते लोक तो Red Hyper जो 2 महिने पहिले, एक महिने पहिले, 2 महिने पहिले पास्टमध्ये हायफर ज्याला किल केलेलं, ज्याला राख तयार केलेली, ती राख ते पाण्यामध्ये मिक्स करून आणि मग त्या पाण्याने त्यांना शिंपडून त्यांना शुद्धीकरण करायचे. प्रत्येक वेसल, प्रत्येक जे भांडं होतं, प्रत्येक जागा त्या पाण्याने ती शुद्ध करायची. जोपर्यंत तो Red Hyper होत नाही, लाल गोरा होत नाही, तोपर्यंत इस्रायली लोक आता ते मंदिर बांधू शकत नाही, याजक शुद्ध होऊ शकत नाही. पण Red Hyper नाही आहे. आता जे टेक्सासमध्ये भेटलेले ते सगळे फेल झाले. They don't stand the test. ते सगळे लाल कलरचे आहेत, पण त्याच्यामध्ये डिफेक्ट आहेत आणि त्याच्यामुळे ते are cancel. पण कधीतरी Red Hyper येणार आणि मग ते बाकीच्या गोष्टी होणार. तेच आहे की ह्याच्यामध्ये दिलेलं आहे की यू ओ देवा, हे देवा, तू माझ्या सगळ्या निराशामधून, दुःखामधून, क्लेशामधून तू माझे क्लेश नाहीसे केलेले आहेत. मी तुझी आरडी मारतो. स्तोत्र 4:1मध्ये, "Hear me when I call you, Lord." माझा ऐक ज्यावेळेस मी तुझा धावा करतो, है ना?
You have relieved me in my distress. तू मला माझ्या सर्व क्लेशामधून, दुःखामधून, यातनामधून, निराशामधून तू मला सोडवलेलं आहे. हे भूतकाल आहे. Have mercy on me and hear my prayer. मी भूतकाळची आठवण केलेली आहे की भूतकाळमध्ये ज्यावेळेस मी निराश होतो, मी तुझी प्रार्थना केली आणि तू मला त्यावेळेस मला सुटका केलेली आहे. तू आज पण मला सुटका करू शकता. आणि मी तर ही पण प्रार्थना केली, आमच्या फ्युचरमध्ये पण काही डिस्ट्रेस आणि निराशा असेल तर त्याच्यामधून पण तू आम्हाला काढशील. कारण की प्रभू येशू ख्रिस्त असा तो गोरा आहे, तुला त्याचा अर्पण एकदा झालेला आहे, पण त्याचा अर्पण काल पण आपल्यासाठी होतं, आज पण आपल्यासाठी आहे आणि भविष्यामध्ये पण आपल्यासाठी असणार आहे.